उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रत्नागिरी दौऱ्यावर आहेत. मतदारांचे आभार मानण्यासाठी ते रत्नागिरीत येत आहेत अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. यावेळी काही मोठे पक्षप्रवेश होणार असल्याचंही सामंतांनी सांगितलंय. आदित्य ठाकरे यांच्या वक्तव्यावरून मंत्री उदय सामंतांनी टीका केली. आता जेवणासाठी सुद्धा व्हीप काढले जातील अशी टीका सामंत यांच्याकडून करण्यात आली आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून आयोजित करण्यात येणाऱ्या स्नेहभोजनात न जाण्याचे आदेश आदित्य ठाकरेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदारांना दिले होते आणि यावर उदय सामंत यांनी टीका केली आहे. ऑपरेशन टायगर सुरू असून हे ऑपरेशन आता थांबणार नाही अशी प्रतिक्रिया राज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते स्वतःहून आमच्यात येऊ इच्छित आहेत असंही ते म्हणाले. भाजपा आमदारांना निधी द्यायचा नाही असे आदेश तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी दिले होते असा खळबळजनक आरोप मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. याबाबत ठाकरेंनी सर्व मंत्र्यांना लिखित आदेश दिलेले होते असंही बावनकुळे यांनी सांगितलं.
आपल्या कार्यक्रमात त्याची आपण आठवण केली नाही किंवा त्याचा
रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी मंत्री भरत गोगावले यांनी तुळजापूरच्या तुळजाभवानीला साकडं घालणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
कृपया जिल्हा अधीक्षक टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या आपण वाजूया.
तर काम करणाऱ्याला प्रोत्साहन द्या, आम्ही नक्कीच महाराष्ट्रात बदल घडवू असा विश्वास देखील गोगावले यांनी व्यक्त केला आहे.
यानंतर आपल्या परिवाराच्या वतीने आपण त्यांचा
जिल्ह्याच्या वतीनं प्रचंड टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत.
नाशिकच्या पालकमंत्रीपदाबाबत महायुतीत तिढा नाही असं वक्तव्य मंत्री नरहरी झिरवाळ यांनी केलंय. तर पालकमंत्रीपदावर प्रत्येकाचा दावा असणारच असंही झिरवाळ म्हणाले. 1 रुपयात पीक विमा योजना बंद होणार असल्याचं बोललं जात आहे. यावर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना विचारलं असता कोकाटे यांनी शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त विधान केलंय. 1 रुपयात तर भिकारीही घेत नाही, आम्ही 1 रुपयात पीक विमा देत असल्याचं माणिकराव कोकाटे म्हणाले. त्यांच्या या विधानामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष निर्माण होण्याची शक्यता आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने निषेध करण्यात आलाय. कृषी खात्याची जबाबदारी सांभाळणारे कृषी मंत्री शेतकऱ्यांबाबत संवेदनशील नसल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ते मनीष जाधव यांनी केली आहे. गर्भलिंग निदान प्रकरणी आरोपीवर मोका अंतर्गत कारवाईचा विचार सुरू आहे अशी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी माहिती दिली आहे. तर गर्भलिंग निदान प्रकरणी राज्यभर आरोग्य विभाग गांभीर्यानं काम करत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. नांदेडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एकनाथ पवार आणि नांदेडचे सहसंपर्क प्रमुख दत्ता कोकाटे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. मराठवाडा विभागाच्या आढावा बैठकीत अनेक कार्यकर्त्यांनी हा प्रवेश केलाय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आमने सामने आलेले सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्यात भेट झालेली आहे. धनंजय मुंडे यांच्या प्रकृती संदर्भात विचारपूस करण्यासाठी त्यांची भेट घेतल्याचं सुरेश धस यांनी सांगितलंय.
आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतल्यानंतर मनोज जरांगे आक्रमक झाले. सुरेश धसांनी मोठा धोका दिलाय. देवेंद्र फडणवीसांना देखील असा धोका दिला नाही अशा शब्दात जरांगेंनी संताप व्यक्त केलाय. सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची माझ्यासमोरच भेट झाली असं वक्तव्य मंत्री बावनकुळेंनी केलंय. धस आणि मुंडे यांच्यात मतभेद आहेत, मात्र मनभेद नाहीत असं सूचक वक्तव्यही बावनकुळेंनी केलं. मृत सरपंच संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. जरांगेंची तब्येत ठीक नसल्यानं त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आल्याचं देशमुखांनी सांगितलं.
दादांची तब्येत काल.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांना केजमधील शिक्षण संस्थेत नोकरी देण्यात आली आहे. केज तालुक्यातील आडस गावातील श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयात कनिष्ठ लिपिक पदाची नोकरी त्यांना देण्यात आली आहे.
दादांची तब्येत.
मात्र नोकरीबाबत कुटुंबाशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचं धनंजय देशमुखांनी सांगितलंय. सांगलीत नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनात शिवसेना कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन केलं. स्टेशन चौक इथं आंदोलन करून नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग झालाच पाहिजे अशी मागणी करण्यात आली आहे. या महामार्गाचा शेतकऱ्यांना फायदा होईल असं शिवसेनेकडून सांगण्यात आलं. सोलापुरात शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाकडून शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि यानंतर जोरदार घोषणाबाजी करत भगवा ध्वज फडकवत शिवरायांना मानवंदना देण्यात आली. सोलापूरच्या अक्कलकोटमध्ये बोरामणी ते खडकी या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या रस्त्याचं मजबूतीकरण आणि काँक्रिटीकरणाच्या कामाचं उद्घाटन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून हा रस्ता बनवण्यात येतोय. कुंभमेळ्यासाठी हुबळीहून प्रयागराजकडे जाणाऱ्या विशेष रेल्वेचं सांगलीमध्ये भाजपकडून स्वागत करण्यात आलं. यावेळी रेल्वे इंजिन व चालकांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. तसंच रेल्वेतील प्रवाशांना भाजप पदाधिकाऱ्यांकडून शुभेच्छाही देण्यात आल्या. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तलाठीजवळील चारही रेल्वे फाटक बंद करा अशी मागणी भाजपचे आमदार सुभाष देशमुखांनी केली आहे. यावेळी नागरिकांचा अंत पाहू नका, तात्काळ पर्यायी उपाययोजना शोधून ब्रिज आणि उड्डाणपूल बांधण्यासाठी कार्यवाही करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. टिटवाळ्यातील ग्रामीण भागात खोदून ठेवलेल्या रस्त्यांमुळे नागरिक त्रस्त झालेत. तर जावईपाडा ते रुंदे काळू नदीपर्यंतच्या रस्त्यावरील काम बंद आहे. गेल्या 15 दिवसांपासून हे काम बंद आहे. त्यामुळे प्रशासनाविरोधात नागरिकांनी संताप व्यक्त करत रस्त्याचं काम पूर्ण करण्याची मागणी केली आहे.
ठाण्यातील शहापुरात गंगागोरजेश्वर देवस्थानाचा रस्ता खोदल्यानं शिवभक्तांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळतेय. या रस्त्यामुळे महाशिवरात्रीच्या काळात वाहतूक कोंडी निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी रस्त्याचं काम पूर्ण करावं आणि उर्वरित काम महाशिवरात्रीनंतर करावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मुंबईतील केईएम रुग्णालयात रुग्णांचे हाल होत आहे. त्या रुग्णालयात एका खाटेवर 2 रुग्ण ठेवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. रुग्णालयाच्या वॉर्ड क्रमांक 4 मधील हा प्रकार आहे. या प्रकरणी आमदार अजय चौधरींनी रुग्णालय प्रशासनाला जाब विचारला. उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी अचानक महापालिकेच्या शाळांना भेट दिलेली आहे. यावेळी विद्यार्थ्यांना साधी पाठ्यपुस्तकं सुद्धा वाचता येत नसल्याचं निदर्शनास आलं. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत सुधारणा न झाल्यास शिक्षकांविरोधात कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. पुण्यातील वाहतूक समस्या सोडवायला पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं येरवडा ते कात्रज भुयारी मार्गाचा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत झालेल्या बैठकीत ठेवलाय. महामार्गांना जोडण्यासाठी हा भुयारी मार्ग महत्त्वाचा ठरणार आहे. याबाबत प्राधिकरण लवकरच सल्लागार नेमणार आहे. सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी माण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांची पाहणी केली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतलाय. तसंच यापुढील काळात जिल्हा परिषद शाळांमध्ये विविध उपक्रम राबवले जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. बदलापुरातील घोरपडे मैदानात 16 फेब्रुवारीला भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात आनंद शिंदेंच्या भीम गीतांची सुमधुर मैफल रंगणार आहे. यावेळी बदलापूरकरांसाठी समाज प्रबोधनासोबतच मनोरंजनाची मेजवानी देखील असणार आहे.